फुलंब्री येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती पदाची धुरा अनुराधा चव्हाण यांनी स्वीकारल्यानंतर वर्षभरातच कृषी उत्पन्न बाजार समितीने चौऱ्याहत्तर लाखांचे उत्पन्न मिळवले आहे. त्यामध्ये कर्मचाऱ्यांच्या पगारी आणि प्रशासकीय खर्च जाता चौतीस लाख एकवीस हजारांचा निव्वळ नफा आज बाजार समितीकडे आहे. यासह बाजार समितीने स्वमालकीचे नवीन वाहन सुद्धा खरेदी केले आहे. फुलंब्री कृषी उत्पन्न बाजार समितीचा सभापतीचा पदभार चव्हाण यांनी घेतला आणि त्यावेळी बाजार समितीचे उत्पन्न जेमतेम होते. चव्हाण आणि सर्व संचालक मंडळाच्या सहकार्याने त्यांनी बाजार समितीला आर्थिक तोट्यातून बाहेर काढत वर्षभरातच चौऱ्याहत्तर लाखांचे उत्पन्न मिळवून दिले. यातून कर्मचाऱ्यांचा नऊ महिन्यांचा पगार दिला. प्रशासकीय खर्चावर चाळीस लाख पंधरा हजार रुपये खर्च करण्यात आले. उर्वरित चौतीस लाख एकवीस हजार रुपयांचा निव्वळ नफा बाजार समितीच्या नावावर शिल्लक आहे आणि त्यामुळे बाजार समितीच्या स्वमालकीचे महिंद्रा बलेरो हे वाहन खरेदी करण्यात आले. त्याचे सर्व मान्यवर संचालकांच्या उपस्थितीमध्ये विधिवत पूजा करण्यात आले आणि यावेळी बाजार समितीच्या सभापती अनुराधा चव्हाण, उपसभापती दत्तात्रय करपे, संचालक सुहास शिरसाट, शिवाजीराव पाथरीकर, आप्पासाहेब काकडे, विवेक चव्हाण, योगेश जाधव, माधवराव जाधव, सर्जेराव मेटे, राजेंद्र ठोंबरे, श्रीराम म्हस्के, अझहर सय्यद, सचिन मनोज गोरे आणि कर्मचारी वर्ग उपस्थित होता. Mahavir Jaiswal, M C N news, Phulambri.